विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना क्षुद्र खचले, इतके सारे अनर्थ एका अविद्येने केले. महात्मा फुले आणि सावित्रीमाईंचा हा संदेश घेऊन ज्यांनी स्वतः शिक्षणाचा वसा घेतला आणि स्वतःबरोबरच आपल्या अंगणात वंचितांच्या शिक्षणाचा ज्ञानमेळाच भरवला, त्या शिक्षकरूपी माऊलीचा हा सन्मान सोहळा. लौकिक अर्थानं त्या सावित्रीच्या लेकीचं नाव सौभाग्यवती सुमन एकनाथराव जाधव. वाळवा तालुक्यातील बावची या छोट्याशा गावात एका सामान्य परंतु शिक्षणानं समृद्ध असलेल्या यादव परिवारात 19 ऑगस्ट 1953 रोजी त्यांचा जन्म झाला. वडील सयाजीराव कृष्णाजी यादव त्या काळात 9वीपर्यंत शिकलेले. आई वैजयंता ज्यांचे शिक्षण 7वीपर्यंत झालेले. अर्थात शिक्षणाचा समृद्ध वारसा त्यांना घरातूनच मिळाला. शेतकरी कुटुंबात असूनही शिक्षणाची प्रचंड ओढ. इयत्ता पहिली ते 7वीपर्यंतचे शिक्षण बावची येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत पूर्ण केले. त्यानंतर त्यांना एक शिक्षकरूपी परीस भेटले, ते म्हणजे शिवाजी हायस्कूल बावचीचे विद्यार्थीप्रिय शिक्षक TA Chougule sir यांनी त्यांच्या मनात शिक्षणाची उर्मी आणि परिस्थितीशी झगडण्याचं बळ दिलं. 11वीमध्ये आष्टा केंद्रामध्ये त्या प्रथम आल्या आणि आपल्या वडिलांचा, शिक्षकांचा विश्वास सार्थ ठरवला. पुढे PD सायन्ससाठी त्यांनी sangli येथील शांतिनिकेतनमध्ये महाविद्यालयीन शिक्षणासाठी प्रवेश घेतला. तर BScच्या शेवटच्या वर्षासाठी त्यांनी वारणानगर येथील यशवंतराव चव्हाण वारणा महाविद्यालय येथे प्रवेश घेतला. भौतिकशास्त्र हा विषय घेऊन 1974मध्ये त्या विज्ञानाच्या पदवीधर झाल्या. आपण घेतलेले ज्ञान बहुजनांच्या मुलांपर्यंत पोहोचले पाहिजे यासाठी त्यांनी शिक्षकी पेशा स्वीकारला. स्वर्गीय विलासरावजी शिंदे यांनी स्थापन केलेल्या राजाराम शिक्षण संस्था आष्टा येथे त्या विज्ञान शिक्षिकेच्या रूपात कार्यरत झाल्या. आष्टा, रेठरे धरण, तुंग या ठिकाणी 9 वर्ष त्यांनी सेवा बजावली. दरम्यान B.Ed शिक्षणही पूर्ण केले. बावची या गावात विज्ञान विषयाची पहिली शिक्षिका होण्याचा मान त्यांनी मिळवला. गणित हा आवडीचा विषय. बेरीज, वजाबाकी, भागाकार, गुणाकार शिकवत असताना अध्यापनात त्यांनी कधीही वजाबाकी केली नाही. आनंदाच्या गुणाकाराने अध्यापन पूर्णत्वास नेले आणि ज्ञानदान विद्यार्थ्यांच्या रित्या मनात भरत एक विद्यार्थीप्रिय शिक्षिका बनल्या. आपला पहिला पगार अवघा 365 रुपये जेव्हा त्यांनी वडिलांच्या हातात दिला तेव्हा वडिलांचे डोळे आणि मनही भरून आले. 1972च्या दुष्काळातील दुरावस्था, मुलीच्या लग्नात घाण ठेवलेली शेती आणि अशावेळी लेकीनं पगारदार होऊन आपल्या आर्थिक स्थितीत हातभार लावावा याचा अप्रूप वडिलांना प्रचंड आनंद देणारं होतं.
20 मे 1977ला एका शीलवंत कुटुंबातील उच्च शिक्षित आणि ज्ञानाचे पाईक असणाऱ्या कापूसखेड येथील एक होतकरू तरुण ज्ञानतीर्थ एकनाथराव जाधव यांच्याशी त्या विवाहबद्ध झाल्या. जशी कर्मवीरांना लक्ष्मीबाईची साथ लाभली आणि रयतेचा वटवृक्ष बहरला, त्याचप्रमाणे आदरणीय तात्यांच्या ज्ञानयज्ञाला सौभाग्यवती सुमनताईंची साथ लाभली. वंचित दीनदलितांच्या मुलांच्या शिक्षणाचा आणि विकासाचा पायाच जणू या उभयतांच्या रूपाने नियतीला घालायचा होता. दीनदलितांच्या अंधाऱ्या झोपडीत ज्ञानदीप लावण्यासाठी आदरणीय तात्यांनी स्वतःची पगारदार नोकरी सोडली आणि सद्गुरू जंगली महाराज शिक्षण संस्थेची स्थापना केली. भविष्याचा कोणताही विचार न करता तात्यांच्या सूचनेवरून या माऊलीनेही आपल्या 9 वर्षाच्या सुखद नोकरीचा राजीनामा देऊन तात्यांच्या खांद्याला खांदा लावून या ज्ञानसेवेत त्या रुजू झाल्या. 9 वर्षाची सरकारी नोकरी, सिमेंट कॉन्क्रीटची इमारती, गुडगुडीत हुशार विद्यार्थी, महिन्याला नावावर जमा होणारा पगार, या उलट फाटक्या तुटक्या कपड्यातील उघडी नागडी पोरं, पत्र्याच्या दगडमातीच्या खोल्या, पगाराचा पत्ता नाही आणि हातात सुई धागा घेऊन फाटलेल्या विद्यार्थ्यांच्या जगण्याला ठिगळं लावण्याचं आयुष्य या माऊलीनं स्वीकारलं. आश्रमशाळेत स्वतः मुलांच्यासाठी भाकरी करून त्यांना जेवण वाढणं हे जितक्या आत्मीयतेने ही माऊली करीत होती, तितक्याच तन्मयतेनं त्याच मुलांना वर्गात ज्ञानाचे धडेही ती देत होती. तात्या संस्थेच्या कामासाठी परगावी गेलेले असायचे. बऱ्याच वेळा आर्थिक चणचणही भासायची. त्यावेळी गळ्यातील घंटणही अनेकदा सोनाराकडे गहाण ठेवावं लागलं. या गोष्टीची खंत न बाळगता तोळाभर सोन्यापेक्षा सोन्यासारखा नवराच लाभला याचाच आनंद अंतःकरणात अधिक होता. वडाला फेऱ्या मारून अनेक सुहासिनी 7 जन्मी हाच पती मिळावा म्हणून प्रार्थना करतात. ही माऊली मात्र 7 जन्मी हाच पती मिळावा आणि प्रत्येक जन्मात या वंचित दीनदलितांच्या लेकरांची सेवा करण्याचं भाग्य मिळावं ही प्रार्थना करते. संस्थेच्या स्वतः संचालिका असूनही शालेय कामकाजाच्या बाबतीत सर्वांना समान न्याय या उक्तीप्रमाणे येईल तो विषय आणि पडेल ती जबाबदारी समर्थपणे त्यांनी पेलली. घर आणि शाळा यामध्ये कुठेही तडजोड केली नाही. वटवृक्षाच्या सावलीखाली वेलींना नम्रतेनं राहावं लागतं. तात्यांसारख्या ज्ञानतीर्थासोबत संसार करताना त्यांनी तात्यांचा प्रत्येक शब्द प्रमाण मानला. मुख्याध्यापक पदाला आपण न्याय देऊ शकत नाही म्हणून आलेलं पद नाकारलं. सामाजिक राजकीय क्षेत्रात नेतृत्व करण्याच्या अनेक संधी आल्या, परंतु कौटुंबिक जबाबदारीसाठी मानाची पदे नाकारत त्यांनी अखंड आयुष्यात समर्पणाची उदाहरणे घालून दिली. लहानपणीचं आपलं स्वप्न स्वतः डॉक्टर होण्याचं, परंतु ते पूर्ण झालं नाही म्हणून ही इच्छा त्यांनी आपल्या 3 मुलींना डॉक्टर करून पूर्णत्वास नेली. त्यांची मोठी मुलगी डॉक्टर गीतांजली दुबई येथे कार्यरत आहे.
डॉक्टर तेजस्विनी मुंबई येथे बालरोग तज्ज्ञ म्हणून काम करीत आहेत, तर डॉक्टर चारुशीला याही वैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. रणजीत, सत्यजीत ही दोन्ही मुले उच्चशिक्षित असून संस्थेच्या अनेक सामाजिक कार्यात ते सक्रिय सहभागी आहेत. आपल्या 3 मुलींच्या सोबतच अभि या आणखी एका मानसकन्येला त्यांनी आपल्या मायेच्या पदरात घेतलं आणि आपल्या 5 मुलांसोबत तिलाही आपल्या पायावर उभं केलं. मावळतीच्या संध्याकाळी आपल्या तृप्त आणि समाधानी मनानं ही माऊली इथल्या चिमुकल्यांना प्रेमानं निहाळत राहते. आपण समाजाचं काही देणं लागतो हे समजून त्यांनी मरणोत्तर नेत्रदान आणि त्वचादान करण्याचा संकल्प घेतला. खरं तर ही दातृत्वाची परिसीमाच म्हणावी लागेल. आयुष्यभर मायेनं घडवलेली शेकडो मुले हीच त्यांची प्रेमाची शिदोरी. नाथांनी ज्ञानज्योत झोपडीत लावली, नाथांनी ज्ञानज्योत झोपडीत लावली, सुमनांची वेल झाली दिनांची सावली. आदरणीय ज्ञानमाऊली सौभाग्यवती सुमनताई एकनाथराव जाधव यांना उदंड आणि निरोगी आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. त्यांच्या अमृत महोत्सवी जन्मदिनासाठी आणि त्यांच्या शतकपूर्तीच्या प्रवासासाठी त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नातांनी ज्ञानज्योत झोपडीत लावली, सुमनांची वेल झाली दिनांची सावली. आदरणीय ज्ञानमाऊली सौभाग्यवती सुमनताई एकनाथराव जाधव यांना उदंड आणि निरोगी आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आणि अमृत महोत्सवी जन्मदिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.